देवळाली कॅन्टोन्मेंटच्या व्हेरिड बोर्डाला पाचव्यांदा मुदतवाढ, नामनिर्देशित सदस्य आढाव यांना वाढीव कार्यकालाची पुन्हा संधी. येत्या दहा फेब्रुवारी रोजी कॅन्टोन्मेंट बोर्डच्या व्हेरिड बोर्डची मुदत संपुष्टात येत आहे. त्या अनुषंगाने संरक्षण मंत्रालयाने दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राजपत्र प्रसिद्ध करून विद्यमान व्हेरिड बोर्डास एक वर्षाची मुदतवाढ जाहीर केली आहे. देशभरातील छप्पन्न कॅन्टोन्मेंट बोर्डांसह देवळालीतील कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या व्हेरिड बोर्डाचा अवधी दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी समाप्त होणार होता. तत्पूर्वीच संरक्षण मंत्रालयाने सध्या कार्यरत असणाऱ्या त्रिसदस्यीय समितीला बोर्डाची निवडणूक होईपर्यंत किंवा दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ जाहीर केली आहे. त्या संदर्भात विशेष राजपत्र प्रसिद्ध करण्यात आले. त्यानुसार कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या नामनिर्देशित सदस्य प्रीतम आढाव यांनाही वाढीव कार्यकाळासाठी कार्यरत राहण्याची संधी मिळाली आहे. कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या सध्या कार्यरत असलेल्या त्रिसदस्यीय समितीला कॅन्टोन्मेंट बोर्ड कायदा दोन हजार सहाच्या अधिनियम तेरानुसार आगामी सहा महिन्यांसाठी मुदतवाढ देण्यात येते. कॅन्टोन्मेंट बोर्डच्या व्हेरिड बोर्डाला सलग पाच वेळा मुदतवाढ मिळण्याची बहुधा ही पहिलीच वेळ असावी. यापूर्वी पहिल्यांदा दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार बावीस, दुसऱ्यांदा दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार बावीस, तिसऱ्यांदा दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार तेवीस, चौथ्यांदा दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार तेवीस आणि आता पाचव्यांदा दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अशी सलग पाचव्यांदा मुदतवाढ मिळाली आहे. यामुळे लोकनियुक्त सदस्य प्रीतम दिनकर आढाव यांना सलग अडीच वर्ष सर्वाधिक काळ लोकनियुक्त सदस्य म्हणून पद भूषवण्याचा मान मिळाला आहे. बहुधा लोकसभा व विधानसभा निवडणुकीनंतरच दोन हजार पंचवीस सालामध्ये कॅन्टोन्मेंट बोर्डच्या निवडणुका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान कॅन्टोन्मेंट बोर्ड नागरिक क्षेत्र नाशिक महानगरपालिकेत विलिनीकरणाचा मुद्दा तांत्रिक अडचणींमुळे रेंगाळला आहे. त्यामुळे बोर्डाचे पुढे काय होणार याकडे जनतेचे लक्ष वेधले गेले आहे. The Hind न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.